नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
गजर होतो कशाचा, महिमा विठ्ठल नामाचा. गजर होतो कशाचा, महिमा विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. गजर होतो कशाचा, महिमा विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. पीतांबर पिवळा शोभतो सावळा. पीतांबर पिवळा शोभतो सावळा. वास तुळशी बुक्क्याचा हो, माझ्या पांडुरंगाचा. वास तुळशी बुक्क्याचा हो, माझ्या पांडुरंगाचा. गजर होतो कशाचा, महिमा विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. चरणी वाहे चंद्रभागा, भक्तासाठी राही उभा. चरणी वाहे चंद्रभागा, भक्तासाठी राही उभा. भाव पुंडलिकाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. भाव पुंडलिकाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. गजर होतो कशाचा, महिमा विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. कटेवरी कर ठेवूनी, चरण दोन्ही जोडूनी. कटेवरी कर ठेवूनी, चरण दोन्ही जोडूनी. आहे समदृष्टीचा हो, माझ्या पांडुरंगाचा. आहे समदृष्टीचा हो, माझ्या पांडुरंगाचा. गजर होतो कशाचा, महिमा विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. माझ्या पांडुरंगाचा हो, माझ्या पांडुरंगाचा. ध्यास लागला पंढरीचा, कानी नाद भजनाचा. ध्यास लागला पंढरीचा, कानी नाद भजनाचा. माझ्या विठुरायाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या विठुरायाचा हो माझ्या पांडुरंगाचा. गजर होतो कशाचा, महिमा विठ्ठल नामाचा. माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा, माझ्या पांडुरंगाचा हो माझ्या पांडुरंगाचा.